नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण डाळ न भिजवता, तांदूळ न भिजवता अगदी Sponji dhokla झटपट कसा बनवायचा, तोही चवीला छान लागणारा आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी चण्याच्या डाळीचं पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट आपल्याला घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि दोन चमचे आपल्याला पिठी साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये एक चमचा खाण्याचं तेल घालून घेऊयात. आपण जे रेग्युलर वापरतो तेच तेल घालून घ्यायचं आहे. आज आपण Instant Dhokla बनवत आहे, त्यासाठी या ढोकळ्याला आंबूसपणा येण्यासाठी यामध्ये एक वाटी ताक घालून घ्यायचं आहे. तुम्ही ताकाच्या जागेवरती दही वापरलं तरी हा dhokla चवीला खूप छान लागेल. आता थोडं थोडं ताक घालून आपल्याला याचं घट्टसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे संपूर्ण एक पेला मी ताक यामध्ये घालून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने ताक घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालून हे बॅटर छान असं आपल्याला घट्टसर, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं पद्धतीने मळून घ्यायचं आहे. इथे मला संपूर्ण पीठ भिजवण्यासाठी दीड वाटी पाण्याचा आणि ताकाचा मी वापर केलेला आहे. आता हे मिश्रण अशा पद्धतीने आपल्याला पाच मिनिट हलवून घ्यायचं आहे. एकसारखं मिश्रण हलवून झालं की बाजूला ठेवून देऊयात. आता आपल्याला dhokla शिजवून घेण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढईमध्ये आपल्याला एक तांब्या पाणी घालून घ्यायचं आहे. हे पाणी पटकन तापलं जावं त्यासाठी यावरती झाकण ठेवून देऊया. आता ज्या डब्यामध्ये हा dhokla शिजवायचा आहे त्या डब्याला आपण तेल लावून घेऊया. तेल संपूर्णपणे मी डब्याला लावून घेतलेलं आहे. आता हे तयार झालेलं बॅटर घेऊयात. यामध्ये एक इनोची पुडी संपूर्ण यामध्ये घालून घ्यायची आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये एक चमचा पाणी घालून घेऊयात. अगदी थोडंच पाणी घातलेलं आहे आणि संपूर्ण मिश्रण आता पुन्हा एकदा पाच मिनिट छान हलवून घ्यायचं आहे. फ्लफी मिश्रण होईपर्यंत आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आता रेडी झालेलं आहे. ज्या डब्याला आपण तेल लावून ठेवलं होतं तो डबा घेऊया आणि त्यामध्ये संपूर्ण मिश्रण घालून घेऊयात. आता या डब्याला दोन वेळा टॅप करून घेऊयात आणि मगाशी जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं त्यामध्ये एक रिंग ठेवूया आणि ज्या डब्यामध्ये आपण dhokla शिजवणार आहे तो डबा पाण्यामध्ये मधोमध ठेवून घेऊया. हा dhokla शिजण्यासाठी वीस मिनिट लागतात. मंद गॅस करून आपण हा dhokla अशा पद्धतीने शिजवून घेतलेला आहे. dhokla शिजला आहे का तो चेक करूया. एक काडी घेऊया आणि मधोमध अशा पद्धतीने घालून घ्यायची. चिकटलं नाही तर समजायचं dhokla छान शिजला गेलेला आहे. गॅस बंद करूया आणि ढोकळ्याचा डबा आपण बाजूला काढून घेऊयात. dhokla आपल्याला संपूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. dhokla आपला थंड होत आहे तोपर्यंत आपण गोड पाणी करून घेऊयात. एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. आता याला फोडणी देण्यासाठी मी फोडणी पात्रात एक चमचा कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, थोड्या प्रमाणात कढीपत्ता, एक चमचा पांढरे तीळ आणि थोडासा हिंग घालून याची गरम गरम फोडणी या गोड पाण्याला देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं ढोकळ्याचं गोड पाणी तयार झालेलं आहे. इथे मी तिखट वापरलं नाहीये कारण की आपण dhokla शिजवताना त्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली होती, त्यासाठी मी इथे मिरची वापरली नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता.
dhokla आपला छान थंड झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने याच्या कडा मोकळा करून घेऊयात. आता हा dhokla आपण एका ताटामध्ये अशा पद्धतीने काढून घेऊयात. अगदी झटपट असा न चिकटता हा dhokla डब्यातून बाहेर निघालेला आहे. तुम्ही बघा dhokla अजून गरमच आहे. छान असा हा dhokla स्पॉन्जी तयार झालेला आहे. अशा पद्धतीने बघा दोन्ही बाजूने dhokla छान शिज शिजला गेलेला आहे. आता आपण यावरती फोडणी देऊन घेऊया. जी आपण मगाशी गोड फोडणी तयार करून ठेवली होती त्याचं पाणी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने यावरती पसरवून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाला या ढोकळ्याच्या वरती एकसारखा लागला पाहिजे अशा पद्धतीने. आता सुरीच्या साहाय्याने हा dhokla आपण कट करून घेऊयात. अगदी झटपट असा स्पॉन्जी हा dhokla तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारी, न डाळ भिजवता न तांदूळ भिजवता हा dhokla आज आपण बनवलेला आहे. चवीला तर खूपच छान ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला मी एक dhokla उचलूनही दाखवते. आतून पूर्णपणे जाळीदार असा हा dhokla तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता चवीला तर खूपच छान लागणारी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. आतूनही बघा छान असा जाळीदार dhokla शिजला गेलेला आहे. आता हा dhokla आपण गरम आहे तोपर्यंतच एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि सॉससोबत केचपसोबत हा dhokla खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारी ही तांदूळाच्या पिठाची आणि डाळीच्या पिठापासून बनवलेली dhokla recipe तुम्हा सर्वांना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आवडली असेल तर सबस्क्राईबही करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.